नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा Video आता तुमच्यापर्यंत येईल तोपर्यंत मतदान सुरू झालेलं असेल. मी स्वतः ज्या परभणी मतदारसंघात माझं मतदान आहे त्या ठिकाणी आम्ही पण मतदान केलेलं आहे. Maharashtra तल्या आधी ज्या पाच जागांसाठी मतदान झालं होतं आणि आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित आठ जागांसाठी होत आहे, ज्याच्यामध्ये विदर्भातल्या शिल्लक पाच आणि मराठवाड्यातल्या तीन अशा आठ जागा आहेत. जो मुद्दा आम्ही उपस्थित करतोय तो थोडासा वेगळा आहे. कुणाला मत द्यावं काय हे तर तुमचा सगळ्यांचा प्रश्न आहे, पण आम्ही आवर्जून परत एकदा आवाहन करतो, थोडंसं हळू मतदान सुरू झालेलं आहे, पण आज संध्याकाळपर्यंत जास्तीत जास्त मतदान करा ही परत एकदा सगळ्यांना हात जोडून विनंती. मुद्दा असा आहे की या आठ पैकी चार जागांवरती शिवसेनेचेच दोन घटक एकमेकांच्या समोर आहेत. म्हणजे लक्षात घ्या, जी फाटाफूट झाली सत्ताधारी तेव्हाच्या असलेल्या भाजप आणि सेना युतीमधून Shivsena बाहेर पडली आणि मग शिवसेनेनं महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं, राष्ट्रवादी. त्याचा तोटा असा झाला की त्यांच्यामध्येच फूट पडली, राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि Congress समजा, पण Congress जवळपास त्याच्यातले काही नेते पण अशोक चव्हाणांसारखे मोठे नेते बाहेर निघून गेलेले आहेत. ह्याचे परिणाम आता प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये असे दिसत आहेत की उदाहरणार्थ माझ्या परभणीची जागा, ज्या ठिकाणी सत्ताधारी महायुतीचा उमेदवार आहे त्याच्या विरोधामध्ये शिवसेनेचा उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार आहे. आको त्याच्यानंतर यवतमाळ आणि वाशिम या मतदारसंघामध्ये शिवसेनेचेच दोन्ही गटाचे उमेदवार एकमेकांच्या समोर आहेत. हिंगोली, बुलढाणा म्हणजे या पाच पैकी तीन जागी शिवसेनेचेच दोन उमेदवार एकमेकांच्या समोर आहेत आणि परभणीला त्यांनी शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला जागा सोडली. म्हणजे आठ पैकी चार जागी Congress राष्ट्रवादी, म्हणजे जी आधीची Congress आणि राष्ट्रवादी होती त्यांचा एकही उमेदवार नाहीये. तो तर मुद्दा आम्ही आवर्जून आधी उपस्थित केला होता की Maharashtra तल्या आठ अठ्ठेचाळीस पैकी एकवीस जागा तिकडून म्हणजे महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे गट निवडत आहे. म्हणजे ह्या एकवीस जागा Congress आणि राष्ट्रवादीची पूर्वीची आपण गृहीत धरली तर त्यांनी सोडूनच दिलेल्या आहेत. म्हणजे तुमची राजकीय शक्ती इतकी क्षीण झालेली आहे, तुम्ही निवडून काय येताल काय नाही वेगळी गोष्ट आहे की ह्या एकूण सगळ्या नवीन परिस्थितीमध्ये तुमच्यावरती मजबुरी ही आली की ज्या ठिकाणी अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा लढवणारी Congress, अठ्ठेचाळीस पैकी चौवेचाळीस जागा जिंकणारी Congress, एकोणीसशे चौवेचाळीसला Congress ला चौवेचाळीस जागा मिळालेल्या होत्या, ती Congress आज अठ्ठेचाळीस सोडाच म्हणजे निवडून येणं सोडा, अठ्ठेचाळीस जागाही लढवत नाही, ती Congress फक्त सतरा जागी निवडणूक लढवते आहे.
आता ज्या ठिकाणी मतदान होणार आहे त्या आठ पैकी दोन मतदारसंघामध्ये यांचेच म्हणजे यांच्याबरोबर असू शकत होते किंवा असतील असे, एक तर बच्चू कडू यांचे प्रहार संघटना ती निवडणूक लढवते आहे अमरावतीमध्ये आणि दुसरा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर अकोल्यामध्ये निवडणूक लढवते, जिथे Congress चा पण उमेदवार आहे. म्हणजे तुम्ही ज्या काही सगळ्या गप्पा आधी केलेल्या होत्या, ज्या मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीच्या विरोधामध्ये, भाजपच्या विरोधामध्ये एक सक्षम अशी आघाडी उभी करूत असं जे चित्र ह्यांनी सांगितलेलं होतं, आधीच्या पाच मध्ये तर जाऊ द्या, आता ज्या आठ जागी मतदान चालू आहे त्या ठिकाणी सुद्धा हे सगळे एकत्र येऊन ठामपणे या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये उभे आहेत असं चित्र नाहीये. आणि हे तथाकथित सेक्युलर राजकारणाची काय परिस्थिती आली तुम्ही बघा की तुम्हाला लढण्यासाठी जागाही शिल्लक नाहीयेत. या आठ पैकी चार जागा तुम्ही म्हणजे चार जागी, तीन जागी तर शिवसेनेचे दोन गट आहेत आणि एका जागी शिवसेनेचा दुसरा एक उमेदवार दिलेला आहे. असे चार जागी एकूण Congress आणि जुनी राष्ट्रवादी यांना उमेदवारच सापडलेला नाही किंवा उमेदवार देता नाही आलेला. म्हणजे या ठिकाणचं राजकारण सत्तेमध्ये असलेला शिवसेनेचा गट आणि सत्तेच्या बाहेर असलेला शिवसेनेचा गट यांच्यामध्येच चालू आहे. ज्या पद्धतीने आता तर ह्यावेळेस परिस्थिती अशी आहे की Congress सगळ्यात कमी जागा लढत आहे संपूर्ण भारतामध्ये, तीनशे तीस का काहीतरी जागा Congress लढत आहे. म्हणजे दोनशेच्या जवळपास जागा तुम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने, एक तर तुम्हाला लढता येत नाहीयेत म्हणून किंवा तुमचे सहकारी पक्ष त्यांना द्यावे लागल्यात म्हणून, म्हणजे तुम्हाला एकूण जागा पाचशे त्रेचाळीस पैकी म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त जागाही लढता येत नाहीत अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे. दुसरा जो एक मुद्दा मला आवर्जून उपस्थित करायचा आहे आणि म्हणून तो आम्ही Video आता आवर्जून करतो आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये मतदान व्हायला पाहिजे हे परत परत सांगितलं जातं. खरं तर ह्यावेळेस सरासरी मतदानाचा टप्पा गाठला गेलेला होता पहिल्या टप्प्यात, पण आता अतिशय चूक असा प्रचार केला गेला की मतदान कमी झालं, मतदान कमी झालं. मागच्या वेळेस भारतात जे सार्वत्रिक मतदानाचा आकडा आलेला होता तोच आकडा पहिल्या टप्प्यामध्ये गाठला गेलेला आहे. मागच्या वेळेसपेक्षा ह्या म्हणजे त्या प्रत्यक्ष त्या मतदारसंघांमधलं मतदान थोडंफार कमी जास्त झालं असेल, दोन अडीच टक्क्याचा काहीतरी फरक आहे, पण एकूण भारताच्या पातळीवर विचार केला तर मतदानाचा आकडा कमी झालेला नाही. जो चूक प्रचार केला जातो आहे की मतदानाचा आकडा कमी झालेला आहे तो तसा झालेला नाही. सर्वसामान्य भारतीय मतदार आजही सुबुद्धपणे बाहेर पडून मतदान करतो आहे. आताही मला आशा आहे की हा Video तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आज संध्याकाळपर्यंत जेव्हा जेव्हा मतदानाची वेळ संपेल तोपर्यंत सरासरीपेक्षा जास्त किंवा किमान सरासरी इतकं मतदान झालेलं असेल.
राजकीय दृष्ट्या अजून एक महत्त्वाचा जो मुद्दा समोर उपस्थित होतो आहे की कुठलं नेमकं मुद्दे समोर लोकांच्या यायला पाहिजे होते. ज्या पद्धतीने सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे असलेले मुद्दे स्पष्टपणे समोर दाखवून दिले. त्यांनी तीनशे सत्तर हटवून दाखवलं, त्यांनी राममूर्ती रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये करून दाखवली, त्यांनी सी ए ए लागू करून दाखवलं, त्यांनी ट्रिपल तलाक हटवून दाखवलं. जे जे आश्वासनं त्यांनी त्यांच्या मतदारांना दिलेली होती ती पूर्ण करणे. आणि दुसरं, आता ह्या निवडणुकीचा प्रचार चालू झाल्यापासून सातत्यानं विकासाचा दो जो अजेंडा सत्ताधाऱ्यांनी राबवलेला होता तो त्यांनी समोर मांडला. आता नेमकं ह्याच्या उलट जी विरोधी आघाडी आहे त्याच्यातला प्रमुख पक्ष Congress आहे, यांच्याकडे जी अपेक्षा होती यांच्याकडून त्यांच्या मतदारांची, मी सरळ सरळ दोन विभागणी करतो आहे, त्यांच्या मतदारांची जी विभागणी जी अपेक्षा होती की तुम्ही तशा पद्धतीने स्पष्ट असं तुमचा जो काही अजेंडा आहे लोकांच्या समोर आणायचा होता, केवळ ह्याला पाडा आणि ह्याला विरोध अशा पद्धतीने निवडणुकीचा प्रचार चालत नाही. या दुसऱ्या टप्प्याचं आता आता मतदान चालू झालेलं आहे आणि अजूनही विरोधक चाचपडत आहेत की नेमका अजेंडा काय सेट करायचा. त्याच्या नेमकं उलट त्यांनी आम्ही कालच्याच Video सांगितलं त्याप्रमाणे संपत्तीच्या वाटपाचं एक कोलीत काहीच कारण नसताना पुनर्वाटपाचं हे तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे. मुसलमानांच्या आरक्षणाचा एक अतिशय गंभीर प्रश्न काहीच कारण नसताना ह्या काळात उपस्थित केलेला आहे, जेव्हा की आपल्या घटनेमध्ये धर्मावर आधारित काय आरक्षण ठेवता येत नाही, जातीवर आधारित आहे, जातीच्या मागासलेपणामुळे आहे, ते अनुसूचित जाती आणि जमातींसाठी आहे, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलाही एक धर्म त्या धर्माचे सगळे अनुयायी हे मागास ठरत नाहीत किंवा आरक्षणाला पात्र ठरत नाहीत. कर्नाटकामध्ये सगळ्याच मुसलमानांना तुम्ही ओबीसी म्हणलं आणि ओबीसीतून आरक्षण करून देत देतात, ही हातचलाखी आहे. या पद्धतीचे काही कोलीत फुकट कारण नसताना विरोधी आघाडींनी विशेषतः Congress नी सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये दिलेले आहेत. परत एकदा मी सगळ्या मतदारांना आवाहन करतो, घराबाहेर पडा, मोठ्या पद्धतीने मतदान करा. मतदानाचा जो सरासरीचा आकडा आहे तो आपल्याला पार करायचा आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.